संगमनेरमध्ये आज लेख वाचव अभियान सुरू करण्यात आलेले तसेच हजारो विद्यार्थ्यांनी एकत्र येत बदलापूरच्या घटनेचा जाहीर निषेध केलाय या आंदोलनाचे नेतृत्व संगमनेरच्या माजी नगराध्यक्ष दुर्गा तांबे यांनी केलाय तर यावेळेस हजारो विद्यार्थिनी आंदोलनात सहभागी झाल्या तर लेख वाचवा लेखींना संरक्षण द्या अशी मागणी यावेळेस करण्यात आली आहे असून समाजामध्ये आणि समाज कंटकाने जिथून जी माणसं आहेत त्यांनी महिलांना मे बी पालक देण्याचा प्रयत्न केलेला आहे पूर्वीच्या काळी तर मुलीला सती जावं लागत होतं तिला जाळलं जात होतं तिमंत जाळलं जात होतं त्यानंतर मुलीच्या जन्मापूर्वी तिच्या हत्या जाण्याचे मुलीचे गर्भपात केले गेले त्यामध्ये अनेक लाखो खोट्या हो मुलींच्या हत्या झाल्या आता कशा ना काय मुली जन्माला आलेल्या आहेत त्यामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या घटनेनुसार आम्हा महिलांना मुलींना हे सगळे संस्कार दिलेले आहेत आणि तो आम्हाला घटनेमध्ये जो अधिकार दिलेला आहे तो अधिकार मिळवण्याचं काम आता चालू आहे असं आम्हाला वाटत आहे कारण आम्हाला स्वातंत्र्य मिळालं आज अगदी स्पेसमध्ये सुद्धा समिती विज्ञान गेली प्रत्येक ठिकाणी महिला या काम करत त्यांना स्वातंत्र्य मिळालेलं आहे या स्वातंत्र्याचं आम्ही महिला आणि मुली निश्चितपणे स्वयंचारामध्ये त्याचा कधी आम्ही उपयोग करणार नाही परंतु आम्हाला ना न्याय मिळाला पाहिजे पूर्वी जिवंत जाणं नंतर गर्भामध्ये असतानाच मारलं प्रत्येक ठिकाणी मुलीला हिरतेची वागणूक दिली जाते आणि जे समाजामध्ये विकृत पुरुष आहे जे काम समाजामधले जे समाज घटक आहे त्यांना असं वाटतं की ह्या मुली परत जाबल्या जाव्यात यांना परत कुठल्याही प्रकार जाधिकार नको अशा प्रकारचं वातावरण झालंय मुली घाबरलेल्या आहे तुम्ही आता घोषणा बघितल्या मुली घाबरलेल्या आहे शाळेत जावं की नाही पालकांना वाटतं मुलींना शाळेत पाठवावं की नाही अगदी मुलींनी जडबाईन पडावं की नाही मुली ती जमावं नाही मुली ती जन्माला यावं का नाही अशी स्थिती झाली मुक्तपणे शाळेत शाळेत वस्त्यांवर आम्ही शाळेत कुठल्या प्रकारचा धक्का आम्हाला कधी लागला नाही इतकं चांगलं जीवन आमचं गेलं परंतु आता या सगळ्या छोट्या मुली कसं जीवन करतील याची आम्हाला काळजी घ्यायची आहे इतक्या छोट्या आहेत मुली सौजी घडता नाही चार महिन्याच्या एक आठ वर्षाच्या पाच वर्षाच्या या कळ्या त्यांना तुम्ही असं करता येईल का होत आहे तेव्हा सरकारने या बाबतीमध्ये कर्तव्य नाही घेतला पाहिजे मुली माझ्या वाशिमला मला असं वाटतं असे

एवढी मोठी एवढी मोठी घटना घडते सरकार काही झोप काढतंय का त्या का। सरकारने त्या नराधर्मांना शि नराधर्मांना शिक्षा केलीच पाहिजे असं माझं म्हणणं आहे मुली मुली मुलींनी जगावं की नाही असं प्रश्न आज मुली पुढे उभा राहिला आहे मुलीचं मुलींचं संरक्षण हे झालंच पाहिजे हे झालंच पाहिजे असं काय या जगात असं विचार करावा लागतोय प्रत्येकीला शाळेतूनही प्रबोधन प्रत्येका भेटलीच पाहिजे ठीक आहे येमेंट ऐसी भरा इवेंट इवेंटो रिजॉर्ट एंड लॉन के साथ जहां आपको आपकी वेडिंग के लिए मिलेगी अट्रैक्टिव एंटरटेनमेंट ऑफ लोकेशन यहां आपको मिलेगा धमाकेदार बोटिंग पैडल बेबी पूल स्विमिंग पूल एंड क्रेज रिथ विद डीजे सिर्फ इतना ही नहीं यहाँ आपके मनोरंजन के लिए उपलब्ध है मॉडिफाइड जीप राइड एंड एंटरटेनमेंट ट्रेड राइड भी साथ ही यहाँ आपके गेस्ट के लिए उपलब्ध है डिलेक्स रूम एंड हॉल्स फोर ए सी टू बी एच के कॉटेजेस वेल डिजाइन डाइनिंग एंड एंड बेनिफिट हॉल और वेडिंग अरेन्जमेंट के साथ साथ ये लॉन आपको मिलेगा शादियों के लिए वेल डेकोरेटेड साथ ही आपकी सुविधा के लिए प्राइवेट पार्किंग विद गार्ड भी उपलब्ध तो इतना सब कुछ मिलेगा वो भी सिर्फ एक ही छत के नीचे तो अब देर किस बात की आज ही अपनी बुकिंग कंफर्म करें गंगोत्री रिजोर्ट रॉन के साथ फोर मोर डिटेल्स एंड बुकिंग प्लीज कॉन्टेक्ट किशोर ठाकुर दास जेठवाणी ऑन नाइन थ्री टू फाइव थ्री जीरो फाइव थ्री डबल फोर या कॉल करें सेवन नाइन सेवन टू फाइव एट फाइव वन नाइन सेवन